Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा ड्रग्ज प्रकरणी पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. ड्रग्ज प्रकरणात पुन्हा एकदा विटा कनेक्शन समोर आल्याने परिसर हादरून गेलाय. विट्यातील गोकुळा पाटील यांना ड्रग्ज प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतलंय. ड्रग्ज फॅक्टरीच्या जागा मालक असणाऱ्या गोकुळा पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपींसोबत या जागेसंदर्भात कोणताही भाडेकरार नसल्याने गोकुळा पाटील अडचणीत आल्याचे बोलले जात आहे. विटा ड्रग्ज प्रकरणी पोलीस अधीक्षक संदिप घुगे ॲक्शन मोडवर आलेत. विटा परिसरातील Karve M I D C येथे माऊली इंडस्ट्रीज या नावाने सुरू असणाऱ्या ड्रग्ज फॅक्टरीवर छापा टाकून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने तब्बल तीस कोटींचा ड्रग्ज जप्त केला होता. तर या प्रकरणी आतापर्यंत सहा आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. त्यानुसार गुजरात राज्यातील रहुदीप धाणजी बोरीचा याच्यासह मुंबई येथील सुलेमान जोहर शेख आणि विट्यातील बलराज अमर कातारी या प्रमुख तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. तर सदर ड्रग्ज फॅक्टरी ही विट्यातील भवानीमाळ पाटील वस्तीवर राहणाऱ्या गोकुळा विठ्ठल पाटील यांच्या मालकीच्या एम I D C येथील जागेत सुरू असल्याचे पोलीस तपासात समोर आले होते.
यानंतर पोलिसांनी याबाबत अधिक तपास केला असता सदर माऊली इंडस्ट्रीजची जागा अत्तरचा कारखाना सुरू करण्याकामी वापरणार आहे असे सांगून ड्रग्जमधील आरोपींनी गोकुळा पाटील यांना भाड्यासाठी ॲडव्हान्स रक्कम देखील पाठवली होती. परंतु याबाबत ड्रग्ज प्रकरणातील कोणत्याही आरोपींसोबत जागा मालक गोकुळा पाटील यांचा कोणत्याही प्रकारचा भाडे करार न झाल्याने गोकुळा पाटील संशयाच्या भोवऱ्यात अडकल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आज मंगळवार चार फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास गोकुळा पाटील यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेऊन सखोल चौकशी सुरू केली आहे. तर बऱ्याच काळाच्या चौकशीनंतर पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून गोकुळा पाटील यांना अटक करण्याची प्रक्रिया देखील सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. एकूणच ड्रग्ज प्रकरणात गोकुळा पाटील यांच्या रूपाने थेट एका महिलेचे नाव समोर आल्यामुळे विटा परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तर ड्रग्ज प्रकरणात पुन्हा एकदा विटा कनेक्शन समोर आल्याने परिसर हादरून गेला आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.